राजगुरुनगर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण तापायला आता सुरुवात झाली आहे. अवघ्या काही दिवसात निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. त्याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इच्छुक उमेदवार बाबाजी काळे यांनी विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यावर खरमरीत टीका करत मोहितेंचा समाचार घेतलाय. पाहुयात.
ही माझी शेवटची निवडणूक आहे आणि मला मंत्रिपद मिळणार आहे, त्यामुळे मला पुन्हा एकदा निवडून द्या असं त्यांचं वक्तव्य आहे. त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
विद्यमान आमदारांना गेले अनेक वर्षे मी जवळून ओळखतोय. तालुक्याच्या विकासासाठी या माणसानं कोणतंही आजपर्यंत ठोस काम केलेलं नाही. दुसरा मुद्दा असा की प्रत्येक वेळेस निवडणूक आली की ही व्यक्ती म्हणते माझी शेवटची निवडणूक आहे. मागच्या वेळेस सुद्धा शरद पवार साहेबांचं नाव वापरून शेवटची निवडणूक म्हणून निवडून आले. यावेळेस सुद्धा त्यांचं त्यांना निवडून येण्यासाठी कोणताच आधार नाही आहे. त्याच्यामुळं अजितदादा पवार यांचं नाव वापरून पुन्हा एकदा माझ्या मंत्रिपदासाठी तरी मला संधी द्या असं म्हणायला लागलेले आहेत. यांच्या मंत्रिपदाची हौस पुरवण्यासाठी किती दिवस हे तालुक्याला वेठीस धरणार आहेत? मुळातच यांचं सरकारच येणार नाही तर यांनी मंत्रिपदाची स्वप्न बघू नयेत.